ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. शिक्षण हक्क सत्याग्रह रॅली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. सर्व समाजाला अंगणवाडी ते पदव्युत्तर, PhD, engineer, वकील, डॉक्टर, MBA वगैरेपर्यंतचे मोफत शिक्षण मिळावे, रोजगार हमी कायदा अंमलबजावणी करणे, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावे, तसेच अन्य मागण्यांसाठी म्हणून 30 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत बेमुदत उपोषण करून शिक्षण हक्क सत्याग्रह आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे करण्यात आले. त्यानंतर पेणमध्ये शिक्षण हक्क सत्याग्रह रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष आणि वाहतूक संघटना यांनी पाठिंबा देऊन सहभाग घेतला.
नाही कुणाच्या बापाचं. मोफत शिक्षण, मोफत शिक्षण. अरे आवाज कुणाचा? टप्प्यामध्ये पण 6 दिवसाचं हे आंदोलन उपोषण झालेलं आहे आणि त्या उपोषणाची सांगता आपण ही रॅलीनी जनजागरण करीत आपण करत आहोत. कारण आपल्या शाळा ज्या झेडपीच्या शाळा आहेत, ज्या हक्काच्या शाळा आहेत, सर्वसामान्य लोकांच्या, गोरगरिबांच्या ज्या शाळा आहेत मुलांसाठी, त्या शाळा जवळजवळ 15,000 शाळा सरकार बंद करत आहे आणि आपल्या रायगडमधल्या 300 शाळा.
तर या ठिकाणी सरकारकडनं असं षडयंत्र रचलं जात आहे की पूर्वी जातीच्या पातळीवर शिक्षणाचा अधिकार नाकारला जायचा, आता शिक्षण महाग करून पालकांच्या आर्थिक क्षमतेवर मुलांना शिक्षण मिळणार आहे. त्यामुळे श्रीमंतांनी शिकावं आणि गरिबांनी जुन्या जाती व्यवस्थेतील पारंपरिक कामं करावी, अशा प्रकारचा चातुर्वर्ण्य आणण्याचा खटाटोप इथल्या वरिष्ठ सत्ताधारी वर्गाकडून केला जात आहे. आणि या संपूर्ण षडयंत्राचा पर्दाफाश हा संदीप पाटील यांनी या निमित्ताने केलेला आहे आणि नव्या क्रांतीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांनी टाकलेली ही ठिणगी ही महाराष्ट्रभर पसरेल आणि मोफत शिक्षण सर्वांना उपलब्ध होईल, अशा प्रकारची खात्री या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि संदीप पाटील यांच्या लढ्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्याबरोबर आहोत, अशा प्रकारची एक खात्री त्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, जर हे प्रश्न सरकारने जर मान्य केलं नाही किंवा सरकारने याची पूर्तता जर केली नाही, तर पुढं आपलं पाऊल कसं असणार आहे?
या ठिकाणी हा संपूर्ण संघर्ष हा एक ताकदवान वर्ग याच्या विरोधात दुसरा कमकुवत वर्ग, अशा प्रकारचा हा वर्ग संघर्ष आहे. पण हा जरी कमकुवत वर्ग असला तरी जेव्हा या वर्गातली स्त्री क्षुद्र अतिक्षुद्र समाजातली माणसं एकत्र होतात त्यावेळेला एकूण लोकसंख्येमध्ये त्यांचं प्रमाण 80% असतं आणि त्यामुळे ती सामूहिक ताकद ही फार मोठी ताकद निर्माण होते. याला वेळ लागेल, परंतु हा संघर्ष करण्यापलीकडे पर्याय नाही आहे. अगदी याचा पुढचा टप्पा म्हणून धरणं आंदोलन असेल किंवा जेलभरो आंदोलन असेल, प्रत्यक्ष रस्त्यावरचा सत्याग्रह असेल, अशा प्रकारच्या अनेक लढ्याच्या मार्गांचा अवलंब करावा लागेल. पण चिकाटीने हे केलं तर मला खात्री आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये बहुमताला महत्त्व असतं. हे बहुमत सिद्ध करायचं आहे आणि ते बहुमत येत्या काही काळामध्ये सहजपणे सिद्ध होईल, कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या घराघरातला प्रश्न आहे, प्रत्येकाला तो भेडसावतोय. फक्त पुढे कोणी व्हायचं एवढाच हा खरा अडचणीचा मुद्दा आहे. आणि पुढे संदीप पाटील या निमित्ताने झालेले आहेत, त्याबरोबर अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना या प्रश्नावर काम करतायत. या एकत्र आल्या तर या ठिकाणी एक मोठं जनआंदोलन उभं राहील याची मला खात्री आहे. आणि त्याच्यासाठी फार दीर्घ मुदतीचा लढावा लागणार नाही, पण चिकाटीने लढावा लागेल आणि तो लढा आम्ही लढू अशी या निमित्ताने आम्ही खात्री देतो.
सर, आपण कोणत्या संघटनेमार्फत संदीप पाटील यांना पाठिंबा दिलात?
अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा अशी आमची संघटना आहे आणि आमचं मूळ घोषणाच ही आहे की बालवाडीपासून उच्च शिक्षण प्रत्येक मुलाला मोफत, समान, गुणवत्तापूर्ण आणि धर्मनिरपेक्ष मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आमचा सगळा खटाटोप आहे. गेले 25 वर्ष आम्ही या प्रश्नाच्या संदर्भामध्ये संघर्ष करतोय. शिक्षण हक्क कायदा जो 2009चा आला, या शिक्षण हक्क कायदा प्रत्यक्षात येण्यामध्ये आणि कायद्याचा मसुदा तयार करण्यामध्ये संघटनेचा बराच मोठा सहभाग होता, हे या ठिकाणी मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. ह्या संपूर्ण संघटनेची स्थापना ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य यांनी केली होती आणि भाईने आपली शेवटची 20 वर्ष केवळ मोफत शिक्षण या कल्पनेसाठी खर्च केली, हे या ठिकाणी मला अभिमानाने नमूद करावंसं वाटतं.
आपल्यासमोर डॉक्टर साहेब होते. डॉक्टर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने सरकारला एक संदेश दिला आहे की शिक्षणाचा हक्क हा गोरगरिबांच्या मुलांना मिळालाच पाहिजे. संदीप पाटील यांनी 6 दिवस त्याचं उपोषण केलं. मी रायगड जिल्हा उपसंपादक, महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.